मी सर्वांना नमस्कार करतो. संपर्कात GURU.Markets. चला कॉर्पोरेशनबद्दल काही सारांश माहितीसह प्रारंभ करूया. तुम्हाला स्वारस्य असल्यास तुम्ही त्यास विराम देऊ शकता. आम्ही कॉर्पोरेशनच्या सर्व पॅरामीटर्सचा अधिक तपशीलवार अभ्यास करण्याचा सल्ला देतो. आता कंपनीच्या वर्तमान कामगिरी निर्देशकांचे विश्लेषण करूया. Bruker Corp, टिकर BRKR. 11 August 2025 पर्यंतच्या डेटावर आधारित पुनरावलोकन तयार केले गेले. वर्गीकरणानुसार GURU.Markets कंपनी Bruker Corp उपवर्गातील आहे. डायग्नॉस्टिक मेडिकल इक्विपमेंट 23 संस्था तुलनेमध्ये भाग घेतात. आम्ही या व्हिडिओच्या शेवटी ऑर्डर टेबल पाहू. विचाराधीन कंपनीसाठी एकूण स्कोअर 10 पैकी 1.5 गुण आहे. उपवर्गासाठी सरासरी स्कोअर आहे 1.5 गुण. जर आपण ते अगदी व्यापकपणे पाहिले तर संपूर्ण US stock मार्केटमध्ये हे लक्षात घेतले जाऊ शकते की एकूण US stock मार्केटसाठी सरासरी स्कोअर 1.8 गुण आहे. कंपनीच्या 1.5 गुणांच्या विरुद्ध Bruker Corp कंपनीच्या शेअरच्या किमतीच्या गतिशीलतेची तुलना करणे Bruker Corp आणि उपश्रेणी कंपन्या. आम्ही 12 महिन्यांपेक्षा जास्त संभाग पाहू शकतो. Bruker Corp वजा 51.1%ची गतिशीलता दर्शविली. उपवर्गातील किमतीच्या गतिशीलतेच्या विरुद्ध उणे 0.4%. कंपनीचे बाजार भांडवल Bruker Corporation 4.62 अब्ज डॉलर्स इतकी आहे. उपश्रेणी मार्केट कॅप $500 अब्ज आहे. कंपनीचे पुस्तक मूल्य अंदाजे $1.79 अब्ज आहे. उपश्रेणीचे पुस्तक भांडवल $121 अब्ज आहे. बाजार आणि पुस्तक मूल्याच्या संभागांची तुलना करून आपण पुढील गोष्टी पाहू शकतो. व्यापलेला हिस्सा Bruker Corporation बाजार मूल्याचे मूल्यांकन करताना उपवर्गात 0.923% आहे. पुस्तक मूल्य कॅपिटलायझेशन 1.48% आहे. उपवर्गातील बाजारातील संस्थेच्या वाटा आणि पुस्तक मूल्याचे मूल्यांकन चांगले 1 पॉइंट. कंपनीचे कर्ज दायित्व .415 अब्ज इतके आहे.
बुक व्हॅल्यूचे कर्ज हे कंपनीच्या भांडवलाच्या 135% आहे. कंपनीचे कर्ज रेटिंग खराब -1 पॉइंट. कंपनीच्या शेअरच्या किमतीच्या नफ्यातील शिल्लक 58 आहे. उपवर्गातील सरासरी 21.1 आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या तुलनेत शेअर बाजार मूल्य ते नफा गुणोत्तराचे मूल्यांकन खूप वाईट -2 गुण. गेल्या 12 महिन्यांचा नफा $80 दशलक्ष होता. पुढील 12 महिन्यांसाठी फॉरवर्ड कमाई $359 दशलक्ष असणे अपेक्षित आहे. उपश्रेणीच्या तुलनेत अंदाजित भविष्यातील नफ्याच्या निर्देशकांचे मूल्यांकन चांगले 1 पॉइंट. कंपनीचे मूल्य ते महसूल गुणोत्तर 1.3 आहे. उपवर्गासाठी सरासरी 4.2 आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या शेअर बाजार मूल्य आणि महसूल गुणोत्तराचे मूल्यांकन चांगले 1 पॉइंट. गेल्या 12 महिन्यांचा महसूल $3,440 दशलक्ष होता. पुढील 12 महिन्यांसाठी भविष्यातील महसूल $6,120 दशलक्ष असण्याचा अंदाज आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत अपेक्षित भविष्यातील विक्री निर्देशकाचे मूल्यांकन चांगले 1 पॉइंट. विक्री मार्जिन 2.3% आहे. उपवर्गात सरासरी 19.8% आहे. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत नफा मूल्यमापन पास करण्यायोग्य 0 गुण. उपश्रेणीनुसार कर्मचारी संख्येच्या बाबतीत कंपनीचा हिस्सा 3.351% आहे. हे बाजार भांडवल हिस्सापेक्षा 263% अधिक आहे. संस्थेच्या प्रति कर्मचारी भांडवलाची रक्कम $405,000 इतकी आहे. उपश्रेणीमध्ये 1,471,000 डॉलर्स आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी कंपनीच्या बाजार भांडवलाचे मूल्यांकन चांगले 0.5 गुण. कंपनीच्या प्रति कर्मचारी नफ्याची रक्कम $7,000 आहे. उपवर्गातील सरासरी 0.8 हजार आहे. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी नफ्याचे मूल्यांकन पास करण्यायोग्य 0 गुण. प्रति वैयक्तिक कर्मचारी कंपनीचा महसूल वाटा $302,000 आहे. उपश्रेणी $353,000. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचाऱ्याच्या विक्रीच्या प्रमाणाचे मूल्यमापन पास करण्यायोग्य 0 गुण.
शेअर्सची छोटी स्थिती 9.2% आहे, 1.5% उपश्रेणीसाठी सरासरीच्या तुलनेत. तांत्रिक निर्देशक 14 कंपनीसाठी 30% पातळी दाखवते Bruker Corporation. उपवर्गासाठी ही पातळी अंदाजे 57% आहे. कंपनीची वास्तविक शेअर किंमत सुमारे $30.44 आहे. कंपनीच्या समभागांसाठी एकमत किंमत लक्ष्य अंदाजे $45.34 आहे. चला ऑर्डर टेबल पाहू, जे उपलब्ध आहे पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. ऑर्डर टेबलमध्ये स्टॉक मूल्यमापन माहिती आणि संदर्भ प्रणालीद्वारे या हंगामात घेतलेले सर्व निर्णय समाविष्ट आहेत. GURU.Markets ऑर्डर टेबलमध्ये प्रवेश विनामूल्य आणि खुला आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. सिक्युरिटीजच्या विश्लेषणाचा परिणाम म्हणून Bruker Corporation मूल्यमापनाची माहिती आणि संदर्भ प्रणाली GURU.Markets खालील निर्णय घेतला आहे. प्रति शेअर $30.43 वर खरेदी ऑर्डर उघडा. कंपनीचे मूल्यांकन आणि किमतीचा कल या वस्तुस्थितीमुळे ऑर्डर उघडली आहे. संस्थेचे मूल्यांकन मूल्यांकन निकषांवर आधारित केले गेले. अकिमचा निर्देशांक नफा घ्या 36.51 वर सेट केला आहे. स्टॉप लॉस 24.35 वर सेट केला आहे. टेक प्रॉफिट किंवा स्टॉप लॉसद्वारे ऑर्डर बंद झाल्यास. या प्रकरणात 10 सप्टेंबर 2025 रोजी एक्सचेंज सत्राच्या निकालांच्या आधारावर ऑर्डर स्वयंचलितपणे बंद केली जाईल किंवा निर्दिष्ट तारखेपूर्वी शेवटच्या ट्रेडिंग दिवशी. टिकर GO एक काउंटरवेलिंग विक्री व्यवहार आहे. शिल्लक व्यवहारावरील व्हिडिओ या चॅनेलवर असेल किंवा आधीच प्रकाशित केला जाईल. जेव्हा ऑर्डरपैकी एक बंद असतो, मूलभूत किंवा संतुलित एक, दुसरी ऑर्डर शेवटच्या किमतीला बंद आहे. शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आणि माहिती आणि संदर्भ प्रणाली वापरल्याबद्दल सर्वांचे मनःपूर्वक आभार. GURU.Markets.